पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अंमलबजावणीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी बैठक घेतली होती. पण विकास आराखड्याच्या अंमलबजावणीबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. पण त्याचवेळी प्रस्तावित कॉरिडॉर आणि रस्ते रुंदीकरणाला नागरिकांनी विरोध दर्शवलेला आहे. नागरिकांनी श्री विठ्ठल मंदिर परिसरामध्ये आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे.
इथे कॉरिडॉर केला आहे तो एकाच साईडला केलेला आहे आणि मूळ जो तिथल्या काशीचा जो ढाचा आहे गावाचा तो कुठेही बदललेला नाही. तिथं अजूनही चार चार पाच पाच फुटाची बोळ आहे तशी आहेत. मग पंढरपूरलाच दोनशे फूट, तीनशे फूट, शंभर फूट एवढे मोठं इथली घरदारं पडून एवढा मोठा इथं कॉरिडॉर करण्याची खरंच गरज आहे का? कुठलेही अधिकारी आम्हाला काहीही सांगत नाहीत. जे मीडियाच्या मधून आम्हाला बातम्या कळतायत तेवढंच आम्हाला कळतंय. आम्हाला कुठल्याही प्रकारे विश्वासात घेतलं जात नाहीये. काय करणार आहात, आमची घरदार घेणार आहात का नाहीत, हे सगळं आम्हाला समोर येऊन लोकप्रतिनिधींनी तसेच शासनाच्या सगळ्या प्रतिनिधींनी आम्हाला पंढरपूरला इथे येऊन सांगावे.